समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं।
शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे.
हिंदुत्ववाद्यांकडून समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांचं गुरु म्हणून संबोधलं जातं. मात्र हा विषय अनेकदा वादग्रस्त ठरतो. आताही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी शिवरायांचा संदर्भ समर्थ रामदासांशी जोडल्यानंतर शरद पवारांनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील Yogi Adityanath यांचा हा दावा खोडून काढलाय. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नुकतंच पुणे जिल्ह्यातील आळंदी इथे आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी हजेरी लावली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत असताना समर्थ रामदास स्वामींचा उल्लेख हा छत्रपती शिवरायांचे गुरु म्हणून त्यांनी केला. नेमकं काय म्हणाले Yogi Adityanath ते एकदा ऐका.
दांत हमेशा खट्टा करती थी। समर्थ गुरु रामदास जी छत्रपति शिवाजी महाराज को यहीं से पैदा करते हैं और छत्रपति शिवाजी महाराज पूरे भारत के अंदर उन्होंने जिस तेज को लहराया था, उस कालखंड में सोचिए, औरंगजेब की सत्ता को चुनौती देते हुए औरंगजेब को उन्होंने तड़पने और मरने के लिए ऐसा छोड़ दिया कि आज तक कोई पूछ नहीं रहा है।
दरम्यान शिवरायांचा संदर्भ समर्थ रामदासांशी जोडल्यानंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांचा दावा खोडून काढलाय. शिवजयंतीच्या निमित्तानं आयोजित स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाच्या निमित्तानं Ajit Pawar बोलत होते. राजमाता जिजाऊ यांनीच शिवाजी महाराज यांना वाढवलं, त्यांच्यावर संस्कार केले, त्यांनीच शिवाजी महाराज यांना घडवण्याचं काम केलं, अशा शब्दात Yogi Adityanath यांनी केलेल्या वक्तव्याचा Ajit Pawar यांनी समाचार घेतलाय.
आपल्या महाराष्ट्राला आणखीन महान राष्ट्र बनवण्यासाठी एकजुटीनं एक दिलाने काम करूया. आपण सर्वजण येत्या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह उत्साहाने व्यापक स्वरूपात साजरा करून आपला आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करूया, त्यांच्यापुढे नतमस्तक होऊया. मित्रांनो, मला आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी अजून एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने सांगायची की राजमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांना गुरु असेल, शिक्षक असेल किंवा मार्गदर्शक असेल, ही सगळी भूमिका राजमाता जिजाऊंनी त्या ठिकाणी निश्चितपणे पार पाडली. ज्या जिजाऊंनी त्यांना जन्माला घातलं, त्यांनी त्यांना वाढवलं, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे सल्ले देण्याचं काम, त्यांना घडवण्याचं काम हे राजमाता जिजाऊंनीच केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं ध्यानामध्ये घेतली पाहिजे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.